नमस्कार, pragati Reads या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा पुस्तकाचा सारांश ऐकणार आहोत ज्याने तुमचं हृदय हलवून जाईल. आणि असेच वेगवेगळ्या पुस्तकांचे सारांश आपण किंवा पुस्तकं वाचन आपल्या चॅनलवर टाकत असतो.
कधी कशाला रंगवती? इथं आपण रंगवलंय.
तसेच भक्तिमय व्हिडिओ देखील अध्यायासकट पारायण वाचन टाकत असतो, तसेच त्याचे अर्थसहित व्हिडिओ टाकत असतो.
इथं आपण रंगवलंय. इथं आपण रंग दिसतंय का हे रंगवलेलं?
तरीच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक सपोर्ट तुमचा असू द्यात.
रंगवलेलं.
नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण अशी एक कथा ऐकणार आहोत जी कथा नाही वाटत, तर आपल्याच आयुष्याचा एक भाग वाटतो. आई हा शब्द उच्चारताच मन भरून येतं, कारण आई म्हणजे फक्त जन्म देणारी व्यक्ती नसते, तर ती आपल्याला माणूस बनवणारी पहिली गुरु असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी साहित्यातील एक असा ग्रंथ, असं पुस्तक Shyamchi aai. ही कथा आहे दारिद्र्यात वाढलेल्या एका मुलाची आणि त्याला घडवणाऱ्या त्याच्या आईच्या प्रेमाची, त्यागाची आणि संस्काराची. हा व्हिडिओ पाहताना कदाचित तुमच्याही डोळ्यात अश्रू पाणी येईल, कदाचित तुमच्या मनात तुमची आई आठवेल आणि कदाचित शेवटी तुम्ही एक चांगला माणूस होण्याचा नवीन संकल्प कराल. तर डोळे बंद करा, मन शांत ठेवा आणि एकाग्र ठेवा आणि शांत चित्तेने प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आईच्या प्रेमाच्या या पवित्र प्रवासाला सुरुवात करूयात. तरी कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. आजच्या धावपळीच्या युगात कोणाला पुस्तक वाचायला टाईमच नाही आहे, तरी हा छोटासा व्हिडिओ नक्की ऐका. आई म्हणजे संस्काराची शाळा. आई म्हणजे फक्त जन्म देणारी व्यक्ती नसते, तर ती आपल्या आयुष्याला योग्य दिशा देणारी पहिली गुरु असते. आई ही आपल्याला दिशा देणारी पहिली गुरु असते. Shyamchi aai हे पुस्तक म्हणजे एका आईने आपल्या मुलाला दिलेल्या संस्काराची, प्रेमाची आणि त्यागाची अमर कहाणी आहे. ही कथा वाचताना किंवा ऐकताना प्रत्येकाला आपली आई आठवते, कारण या कथेत दाखवलेली आई ही कुठल्याही एका घरापुरती मर्यादित नसून ती प्रत्येक भारतीय आईचे प्रतीक आहे.
इथं आपण रंगवलं.
लेखक आहेत साने गुरुजी. Shyamchi aai हे पुस्तक साने गुरुजी यांनी लिहिले आहे. साने गुरुजी शिक्षक, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सैनिक होते.
ते साधं जीवन जगत, पण उच्च विचार करत. त्यांनी हे पुस्तक तुरुंगात असताना लिहिले. आईच्या आठवणीने त्यांचे मन भरून येत असे आणि त्या भावनातूनच Shyamchi aai जन्माला आले. हे पुस्तक म्हणजे साने गुरुजींनी आपल्या आईला अर्पण केलेली श्रद्धांजली आहे. सामाजिक पार्श्वभूमी बघा याची. ही कथा ब्रिटिश काळातील ग्रामीण महाराष्ट्रात घडते. त्या काळात गरीब कुटुंबाचे जीवन खूप कठीण होते. घरात पैसा कमी, सुविधा कमी, पण नात्यामध्ये प्रेम होते. आई ही घराचा केंद्रबिंदू होती. तीच मुलांना संस्कार देणारी, योग्य अयोग्य शिकवणारी आणि कुटुंब एकत्र ठेवणारी व्यक्ती होती. श्यामचे बालपण बघूयात. श्याम लहानपणापासूनच संवेदनशील मुलगा होता. त्याचे घर गरीब होते. परिस्थिती गरिबीची होती. कधी नीट अन्न मिळायचे नाही, तर कधी उपाशी झोपायची वेळ यायची. कपडे जुने असायचे, पण आईच्या मायेने घर उबदार असायचे. आई कधी श्यामवर ओरडत नसे. तो चूक करत असे, पण आई त्याला मारत नसे. ती शांतपणे समजावून सांगत असे. आईच्या त्या शांत वागण्याचा श्यामच्या मनावर खोल परिणाम होत असे. आईचे संस्कार, सत्याची शिकवण. आई श्यामला नेहमी सत्याचे महत्त्व सांगत असे. नेहमी सत्य बोलावे असे ती सांगत असे, कारण सत्याने प्रश्न सुटतात आणि असत्य बोलत गेले तर प्रश्न वाढतात. एकदा श्याम खोटं बोलला. आई त्याला मारत नाही. ती फक्त इतकंच म्हणते की, श्यामा, तू खोटं बोललास, याचं मला फार वाईट वाटलं. आईच्या डोळ्यातील दुःख पाहून श्याम लाजतो. त्या दिवसापासून तो सत्याला कधी सोडत नाही. आईने दिलेली ही शिकवण त्याच्या आयुष्याची दिशा ठरवते. आईचे संस्कार, प्रामाणिकपणा हा मुख्य बिंदू. एकदा श्यामला रस्त्यात पैसे सापडतात. तो आनंदाने घरी येतो. आई शांतपणे विचारते की, पैसे कुठून आणलेस? श्याम खरं सांगतो. आई म्हणते, हे आपले नाहीत. आपण गरीब असू, पण चोर नाही. ती श्यामला ते पैसे परत करायला लावते. त्या दिवशी श्यामला कळतं की प्रामाणिकपणा म्हणजे काय आणि तो किती महत्त्वाचा आहे. दारिद्र्य आणि समाधान. घरात पैसा नसतानाही आई कधी तक्रार करत नसे. स्वतः कमी खाऊन मुलांना पोटभर जेवायला देत असे. ती स्वतः जुने कपडे घालत असे, पण मुलांसाठी शक्य ते सगळं करत असे. आई नेहमी म्हणायची की आपल्याकडे जे आहे त्यात आनंद मानायला शिक. तिच्यासाठी समाधान हीच खरी मोठी श्रीमंती होती, कारण समाधानी राहणं हे खूप महत्त्वाचं असतं.
कारण ते आपल्या मनाला शांत ठेवतं. आईचा त्याग. आईचे संपूर्ण आयुष्य त्यागात गेले. आजारी असतानाही ती घरकाम करत असे. स्वतःच्या वेदनापेक्षा मुलांचे सुख तिला जास्त महत्त्वाचे वाटत असे. तिने कधीच आपल्या कष्टाची जाणीव मुलांना करून दिली नाही. तिचा त्याग हा शांत, न बोलता केलेला त्याग होता. धर्म आणि जीवनदृष्टी. आई देवावर विश्वास ठेवत असे, पण अंधश्रद्धा मानत नसे. ती म्हणायची की देव माणसात असतो. भुकेलेल्याला अन्न देणं, गरजूला मदत करणं हेच तिच्यासाठी खरे धर्मकार्य होते. पूजा म्हणजे सेवा आणि धर्म म्हणजे माणुसकी, अशी तिची शिकवण होती. आईचे आजारपण. हळूहळू आईची तब्येत खालावू लागते. शरीर थकत जाते, पण मन अजूनही मजबूत असते. वेदना असूनही ती तक्रार करत नाही. श्याम तिची सेवा करतो, पण तिचं दुःख पाहून तो आतून तुटतो. आई मात्र त्याला धीर देते आणि नेहमीप्रमाणेच सत्य, प्रामाणिकपणा आणि चांगुलपणाची शिकवण देत राहते. आईचा मृत्यू. एक दिवस आई या जगातून निघून जाते. घर सुन्न होतं. श्यामच्या आयुष्यात मोठी पोकळी निर्माण होते. पण आईचे शब्द, तिचे संस्कार आणि तिचं प्रेम श्यामच्या मनात कायम जिवंत राहतात. आई गेली असली तरी तिचे विचार श्यामच्या प्रत्येक कृतीत दिसू लागतात. या पुस्तकाचा संदेश. Shyamchi aai आपल्याला शिकवते की आई ही पहिली गुरु असते. संस्कार हीच खरी संपत्ती असते. पैसा नसला तरी माणूस मोठा होऊ शकतो. प्रेम, त्याग आणि माणुसकी याच्यामुळे जीवन सुंदर होतं. निष्कर्ष. Shyamchi aai हे पुस्तक म्हणजे आईच्या प्रेमाचं, त्यागाचं आणि संस्काराचं जिवंत स्मारक आहे. आई मेली तरी तिचे संस्कार कधी मरत नाहीत. श्यामसारख्या प्रत्येक मुलांच्या आयुष्यात आई कायम जिवंत राहते, तिच्या शिकवणीतून आणि चांगल्या कृतीतून. बंधू भगिनींनो, कथा इथे संपली असली तरी तिचा अर्थ इथे संपत नाही. Shyamchi aai आपल्याला हे शिकवते की आई मेली तरी तिचे संस्कार कधी मरत नाहीत. ते आपल्या प्रत्येक चांगल्या विचारात, प्रत्येक प्रामाणिक कृतीत आणि प्रत्येक माणुसकीच्या क्षणात जिवंत असतात. आज आपण कितीही मोठे झालो असलो, कितीही पुढे गेलो असलो तरी आपल्या आयुष्याच्या मुळाशी आईच उभी असते.
जर हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला तुमची आई आठवली असेल तर आजच तिच्याशी प्रेमाने बोला. ती जवळ नसेल तर मनातल्या मनात तिला नम्र प्रणाम करा. बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ आवडला असेल, ही कथा आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवीन कथा, नवीन भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेवटी एवढंच म्हणेन, आई गेली पण तिच्या संस्कारांनी आपल्याला माणूस बनवलं. धन्यवाद. अशा प्रकारे आईचे प्रेम हे खूप मोठं असतं. त्याची गणना जेवढे करेल तेवढे कमी असते. तिचं प्रेम आपण शब्दात सांगू शकत नाही की मापात मापू शकत नाही, कारण तिचं प्रेम खूप मोठं असतं. तिने आपल्यासाठी केलेला त्याग हा खूप असतो. धन्यवाद.